सुधागड पाली येथील कुलकर्णी यांची कुलस्वामिनी व पालीची गावदेवी असलेल्या उसर येथील श्री वरदायनी देवी देवस्थानच्या मंदिराचे काम अनुपम कुलकर्णी यांनी पूर्ण केले होते. सदर मंदिरावर कळश चढविण्याची इच्छा पालीतील नामांकित व्यापारी सचिन गुप्ता यांनी व्यक्त केली व त्वरित त्या मंदिरावर कळशारोहणाचा कार्यक्रम दिनांक 3 मार्च रोजी नाझीरकर स्वामींच्या शुभ हस्ते पूजन करून शेकडो भाविकांच्या उपस्थितीत झाप येथील दीपक स्वामी जंगम यांच्याकडून होम हवन विधी करून थाटामाटात व मोठ्या दिमाखात हा सोहळा साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी अनिरुद्ध उर्फ बाबा कुलकर्णी व त्यांचे कुटुंबीय तसेच सचिन गुप्ता व त्यांचे कुटुंबीय, प्रमुख पुजारी भगत व त्यांचे कुटुंबीय, समाजसेवक प्रीती वाघोस्कर, संगीता कांगणे, पालीतील व्यापारी निलेश गुप्ता, पालीतील प्रतिष्ठित नागरिक व उसर येथील ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.